नाशिकच्या द्वारका येथील काठेगल्ली बनकर चौकात राहणारे आदित्य सुनील नलावडे यांनी गेल्या चार वर्षांपासून गणपती सजावटीतून सामाजिक संदेश देण्याची परंपरा सुरू ठेवली आहे. यंदा त्यांच्या घरातील गणेशोत्सवात देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शपथविधी सोहळ्याचा देखावा साकारण्यात आलाय. या देखाव्याने नागरिकांचं लक्ष वेधलंय. विशेष म्हणजे आदित्य नलावडे यांनी आधी सफाई कामगारांसाठी न्याय मिळवण्यासाठी आझाद मैदान येथे धरणे आंदोलन केलं होतं. ते आंदोलन करून पण राज्यातील सफाई कामगारांना न्याय मिळत नाही आणि नरेंद्र मोदी यांनी आपल्या राज्यकर्ते यांना प्रबोधन करून सर्व सफाई कामगार एकसारखेच काम करत असताना सर्वांना न्याय मिळवून द्यावा ही विनंती त्यांनी या वर्षीच्या सजावटीमध्ये सफाई कामगारांसाठी न्यायाच्या मागणीचा मुद्दा उपस्थित केलाय. नलावडे यांनी महाराष्ट्र शासनाला विनंती केली आहे की लाडपागे समितीच्या शिफारसीनुसार राज्यातील सर्व गोरगरीब सफाई कामगारांना न्याय मिळावा. या गणपती सजावटीमुळे सामाजिक आणि नाशिक महानगरपालिकेमध्ये असलेले घनकचरा व्यवस्थापन विभागामध्ये होत असलेले एक हजार नऊशे सफाई कामगारांपैकी नऊशे पन्नास सफाई कामगार गायब आणि एकच फक्त नाशिक रोडमध्ये सर्व सफाई शेडवरील एस I घनकचरा व्यवस्थापन संचालक यांच्या आवडीचे महाराष्ट्र शासनाच्या जी आरनुसार पदोन्नती नाही तर चंदा दो धंदा लो करू पदोन्नती देत असल्या तरी अन्यायाविरोधामध्ये नलावडे यांनी उठवलेला आवाज आता शहरभर चर्चेचा विषय बनलाय. नागरिकांमध्ये या मुद्द्याची व्यापक चर्चा होत असून नलावडे यांच्या सामाजिक कार्याचं आता कौतुक होत आहे.